नमस्कार मंडळी, अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने कायमच आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तर स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका तिने अचानक सोडल्याने प्रेक्षकांमध्ये कमालीची नाराजी पसरली होती. तेजश्री कधी एकदा नव्या मालिकेतून झळकणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं होतं. अशातच आता अभिनेत्री लवकरच झी मराठीवर पुनरागमन करत आहे. तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे यांची वीण दोघातली ही तुटेना ही नवी कोरी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेचा पहिला प्रोमो झी मराठीने शेअर केला आहे. एक अनोखी प्रेमकथा या मालिकेतून प्रेक्षकांना पाहायला मिळेल. या प्रोमोला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. या संदर्भात स्वतः तेजश्रीने पोस्ट करून माहिती दिली. तर तेजश्रीने नुकतीच इंस्टाग्राम स्टोरी शेअर केली आहे. या स्टोरीमध्ये तिने प्रेक्षकांचे आभार मानले आहेत, कारण तिच्या या नव्या मालिकेच्या प्रोमोला अवघ्या 4च दिवसात 2 मिलियन म्हणजे 20 लाख व्ह्यूज मिळाले आहेत. त्यामुळे नव्या मालिकेसाठी प्रेक्षकांचे प्रेम पाहून तेजश्री भारावून गेली आहे. त्यासाठी तिची ही पोस्ट सध्या चर्चेत आली आहे. आता ही नवी मालिका कधीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येते आणि या नव्या मालिकेत या दोघांव्यतिरिक्त अजून कोणकोणते कलाकार झळकणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान या दोघांच्याही कामाबद्दल सांगायचं झालं तर तेजश्रीने या अगोदर होणार सून मी या घरची आणि अगबाई सासूबाई या झी मराठीवरील मालिकांमध्ये काम केलं आहे. तर सुबोध भावे याने सुद्धा तुला पाहते रे या झी मराठीवरील लोकप्रिय मालिकेत काम केलंय. तर या दोघांनी या अगोदर #तदेव लग्नम या चित्रपटात एकत्र काम केले. ही जोडी पहिल्यांदाच छोट्या पडद्यावर प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाली आहे. तर तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची वीण दोघातली ही तुटेना या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.